आज आपण अशा प्रकारची एक गोल शॉपिंग बॅग बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होते. यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत शिकण्यासारखे, तेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये पाहायला मिळतील. मंदिरात वगैरे जाण्यासाठी म्हणा किंवा घराच्या जवळपासच तुम्ही चालले असाल तर त्यासाठी अशा पिशवीचा उपयोग तुम्ही करू शकता. अगदी सोपी आहे आणि घरातील उरलेल्या कापडाच्या तुकड्यापासूनही तुम्ही अशा पिशव्या बनवू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण ते फुकट आहे. यासाठी मेन फॅब्रिक म्हणून मी हे एक ड्रेसचं उरलेलं कापड घेतलेलं आहे. यासाठी तुम्ही ब्लाऊज पीसचे उरलेले तुकडे किंवा घरातील तुमचे शर्ट पीसचे तुकडे किंवा पॅन्ट पीसचे तुकडे असतील किंवा पडद्याचे कापड असतील याचाही वापर करू शकता. याची अशी उंची घेतलेली आहे मी 10 इंच आणि याची रुंदी आहे 18 इंच. असे मी हे दोन तुकडे घेतले आहेत. या दोन पट्ट्या घेतल्या आहेत. याची लांबी आहे 10 इंच आणि रुंदी आहे 3 इंच. बेल्टसाठी मी या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. याची लांबी आहे 18 इंच आणि याची रुंदी आहे 3 इंच. सुरुवातीला हे दोन्ही तुकडे असे एकत्र जुळवून घ्यायचे आहेत. याच्या सुलट बाजू समोरासमोर करायच्या आहेत आणि हे असे चार पदरी करून घ्यायचे आहेत. आणि याच्या सुट्ट्या पदराकडे आपण आकार देऊन घेणार आहोत. या कोपऱ्यातून 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि तसं गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि आकारावरच बरोबर व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि इथं वरच्या दिशेला मध्यावर एक कट देऊन घ्यायचा आहे. आता हे दोन्ही भाग असे सुट्टे करून घ्यायचे आहेत. आता याच्या मध्याच्या बाजूला इकडे आपल्याला अर्धा अर्धा इंचावर चुना देऊन घ्यायचे आहेत. याही बाजूला अर्धा अर्धा इंचावर चुना द्यायच्या आहेत. इथे वाटल्यास आपण टाचण्याने फिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही नवीनच शिकणारे असाल तर इथं अशा प्लेट्स टाचण्याने फिक्स करून घ्या. आता ही 3 बाय 10 इंचाची पट्टी आहे, यावर आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर याच्या दोन्ही सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे हे दोन्ही भाग असे ठेवून घ्यायचे आहेत आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. हे दोन्ही भाग जोडताना याचे मध्य व्यवस्थित असे एकमेकावर जुळवून घ्यायचे आहेत आणि या चुन्या मग आपण पाहिजे त्याप्रमाणे ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत.
ही अशी टीप दिल्यानंतर ही पट्टी अशी वरच्या दिशेला वळवायची आहे आणि इथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. यामध्ये सांगण्यासारखी एक टीप म्हणजे या कापडावर अशा चुन्या घेताना या चुन्यांची तोंड अशी बाहेरच्या दिशेला येतील याप्रमाणे चुन्या घ्यायच्या आहेत. हे दोन्ही बाजूचे तुकडे मी तयार करून घेतले आहेत. आता आपण बेल्ट तयार करून घेऊयात. बेल्ट तयार करताना या दोन्ही बाजूंनी पाव पाव इंचाचा आतमध्ये घ्यायचा आहे. पुन्हा हे एकदा दुमडून घ्यायचं आहे आणि सलग इथं अशी एक टीप देऊन हा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. हे दोन्ही बेल्ट मी तयार करून घेतले आहेत. बेल्ट केल्यानंतर हा एक भाग घ्यायचा आहे. याची ही वरची जी पट्टी आहे इथे असं दोनदा दुमडायचं आहे आणि सलग आतल्या दिशेने एक टीप देऊन घ्यायची आहे. तसंच याही बाजूला ही पट्टी आतल्या दिशेने पाव पाव इंच दुमडून एक टीप देऊन घ्यायची आहे. या पट्टीवर इथे वरच्या बाजूला बेल्ट जोडण्यासारखी मार्किंग करायचं आहे. तर इथे या बाजूने 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि याही बाजूने इथं 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे बेल्ट या मार्किंगवर असे ठेवायचे आहेत. साधारण इथं या पट्टीच्या खाली 1 इंचापर्यंत हे बेल्ट घ्यायचे आहेत आणि इथं क्रॉसमध्ये टीप देऊन जोडून घ्यायचे आहेत. हे दोन्ही बेल्ट मी या तुकड्यांना जोडून घेतलेले आहेत. हे दोन्ही तुकडे एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. याच्या दोन्हींच्या सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे हे ठेवून घ्यायचे आहेत. इथे वरच्या बाजूला व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे. इथे वाटल्यास आपण टाचणी लावूयात. इकडची ही बाजू व्यवस्थित जुळवून घेऊयात. इथे आपल्याला आता दोन्ही बाजूंना टीप देऊन घ्यायची आहे. या कॉर्नर्समध्ये तुम्ही खडूने असं आखूनही घेऊ शकता, म्हणजे तुमची बरोबर आकारामध्ये टीप येईल.
ते दोन्ही बाजूंना दोनदा टिप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. या बाजूला तुम्ही इथे कापडाचे धागे वगैरे निघत असतील तर पायपिंगही करू शकता. आता ही पिशवी आपण उलटवून घेऊयात. उलटवून झाल्यानंतर छानपैकी आपली पिशवी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती फिनिशिंगमध्ये दिसत आहे. अगदी सिंगल कपड्यापासून आपण ही पिशवी बनवलेली आहे. या पिशवीमध्ये क्विल्टेड कापडाची पिशवी, अस्तरची पिशवी, इनव्हिजिबल पिशवी असे बरेचसे प्रकार आहेत. ते तुम्हाला बघायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. या अशा पिशव्या तुम्ही स्वतःसाठी बनवा किंवा अशा पिशव्या भरपूर प्रमाणात बनवून याची तुम्ही घरातूनच विक्री करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ संपूर्ण बघितला त्यासाठी धन्यवाद.